नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो, महिलांसाठी खुशखबर आहे. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे अशा महिलांना 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी 31 जुलै 2024 पूर्वी फॉर्म भरले आहेत व त्यांचे बँकेला आधार सीडिंग नव्हते त्या महिलांच्या पण खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भातील जी काही माहिती आली आहे ती आता आपण बघूया. पण आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला जे लाडकी बहीण योजनेचे अपडेट असतील ते आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान अर्ज मंजूर झाले होते त्या व त्या महिलांचे आधार सीडिंग होते त्या सर्व महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा करण्यात आलेले असून 31 जुलै नंतर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांच्या खात्यात 4500 रुपये कधी जमा होणार याबाबत माहिती समोर आली आहे. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह मंजूर झाले आहेत पण त्यांच्या खात्यात अद्याप पैसे आले नाहीत त्यांनी हे लक्षात घ्यावं की 31 जुलैपर्यंत ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह मंजूर करण्यात आले होते त्या महिलांच्या खात्यात सध्या 3000 रुपये जमा करण्यात आले आहेत. जर तुमचा अर्ज 31 जुलै नंतर मंजूर करण्यात आला असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले नाहीत. तर मित्रांनो, ते जे पैसे आहेत ते आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर 1 ऑगस्ट पासून अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात कधी जमा होणार पैसे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 ऑगस्ट पासून जे अर्ज आले आहेत त्यांचा निधी 31 ऑगस्ट पासून वितरित करण्यात येणार असल्याची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार असून या कार्यक्रमात ज्या महिलांनी 31 ऑगस्ट पासून अर्ज केले आहेत त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच 1 ऑगस्ट पासून अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात 31 ऑगस्ट पासून 4500 रुपये जमा होण्यास सुरुवात होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आलेल्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू असून 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. 31 जुलै नंतरच्या अर्जाची पडताळणी प्रक्रिया सध्या सुरू आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी 2,06,14,990 अर्ज हे प्राप्त झाले असून त्यापैकी 1,47,42,476 अर्ज हे पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, लक्षात घ्या की ज्या महिलांनी 31 जुलैपूर्वी फॉर्म भरला होता व त्यांना आधार सीडिंग नसल्यामुळे किंवा दुसऱ्या काही कारणामुळे त्यांना पैसे आले नाही, त्या महिलांना पण आता आजपासून 3000 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. व ज्या महिलांनी 1 ऑगस्टपासून फॉर्म भरला आहे व त्यांचा मंजूर झाला आहे त्या सर्व महिलांना 31 ऑगस्टपासून 3000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये अजूनही पण ज्या महिलांनी बँकेत आधार सीडिंग केलं नसेल त्या महिलांनी लवकरात लवकर 2-3 दिवसात आपलं आधार सीडिंग करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला पण पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.